नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेल्या शिवजयंती निमित्त भतकम पोळी, करडईची भाजी, डाळ खिचडी, खरडा आणि हे ताक, डाळ खिचडी आणि लोणी हे शिव शिवाजी महाराजांचे हे रोजच्या जेवणामध्ये सामील असायचे, त्यामुळे हे पदार्थ बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर शि तुम्ही म्हणाल की शिवजयंती झाली तरी पण पण एकोणीस फेब्रुवारीला कुणी साजरी करतात, तर कुणी ही जी आजची जी शिवजयंती आहे ती तिथीनुसार आहे, तर आपण त्यानुसार बनवलेले आहे, ज्याची त्याची भावना आहे. तर हा अर्धा कप तांदळाचा रवा घेतलेला आहे, तो छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तूप घातलंय एक चमचा आणि हे गरम पाणी घातलेलं आहे. आता रवा छान भाजला होता, त्याला मस्त शिजवून घ्यायचंय. हे भतकम पोळी तांदळाचीच बनवायचे. आपण अगोदर पोळी बनवून घेतोय. छान हा रवा शिजलेला आहे, त्यामध्ये गूळ घालायचं, थोडंसं अगोदर वाफ देऊन घ्यायची, म्हणजे झाकण ठेवायचे आपल्याला. ही छान बनते पोळी. माझ्या अशाच छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. जेवढा रवा होता तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय. वेलची पूड घालायची. तुम्ही म्हणाल की शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला झाली तरी पण आज कसं काय, तर आज तिथी तिथीनुसार असते. कुणी तारखेला साजरी करतात तर कुणी तिथीनुसार साजरी करतात. भावनेचा प्रश्न आहे, काही फरक नाही पडत आहे. तर मी आज बनवलेली आहे ही थाळी, अर्ध्या तासामध्ये बनते. जास्त काय शिवकालीन पदार्थाची माहिती कशामध्ये सापडत नाही, जेवढी सापडली ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपल्याला उकड काढून घ्यायची. तर एक कप पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे हाफ टीस्पून आणि अर्धा कप पिठी घेतलेली आहे तांदळाची, त्याला हटून घ्यायचे. आपण मोदकाची जशी उकड काढून घेतो तशा पद्धतीने आपल्याला हे उकड काढून घ्यायची.
छान असं मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवायचे पाच मिनिट, म्हणजे आपली उकड मस्त शिजली पाहिजे, शिजून निघली पाहिजे. आता काढून घ्यायची. पाच मिनिट झालेले आहेत. तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन त्याला छान मळून घ्यायची. तूप लावायचे आणि पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हाताला भाजले जात नाही. छान मऊ करून घ्यायचे. उकड आपली छान मऊ झालेली आता. आता आपल्याला ह्याची पोळी बनवून घ्यायची. सारण आपलं तयार आहे ऑलरेडी. आपण पोळी करतो तसा उंडा घ्यायचा आणि पिठाचा हात घेऊन अशा पद्धतीने आपण पुरण भरतो तसे, आणि त्यामध्ये आता सारण भरायचे. छान मऊ करून भरायचे. थोडीशी जपून लाटावी लागते. हे तांदळाची पिठी असल्यामुळे सारण बाहेर येते. एकदम हळू लाटायची. अशा पद्धतीने लाटून घ्यायची. ते तांदळाची पिठी असल्यामुळे त्याला कस नाहीये तर ते तुटल्या जाते. तवा ठेवलाय तापण्यासाठी. त्यामध्ये आता आपण बनवलेली भतकम पोळी भाजून घ्यायची.
तूप टाकायचे भरपूर. मस्त झाली. तयार झाली आता एक पोळी. दुसरी पण बनवून घेतलेली मी, ती भाजायला भाजण्यासाठी टाकलेली आहे. ती पण अशी भरपूर तूप लावून भाजून घ्यायची. तयार झाले. आता करडईची भाजी बनवायची आपल्याला. आंबाड्याची नाही मिळाली त्यामुळे करडईची. करडईची पण खूप प्राचीन काळापासून भाजी आहे ही. तर तिला बारीक कापून घ्यायचे. ही अशी बारीक कापून झालेली धुवून घ्यायची स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि कढई ठेवलेली तापण्यासाठी, त्यामध्ये आता ही भाजी घालायची आपल्याला धुवून. आणि त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घालायची थोडी, दोन चमचे, आणि भाजी बुडेल इतपत पाणी घालायचे. तीन चार मिनिट शिजवून घ्यायची छान झाकण ठेवून. मस्त शिजलेली आता.
यातील आपल्याला आता पाणी काढून घ्यायचंय. एका गाळणीवर टाकलेली आहे, खाली भांडं ठेवलंय, त्यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं. करडईच्या भाजीतील जर पाणी काढलं नाही तर ते मात मातट त्याची चव लागत असते, त्यामुळे त्यातील पाणी काढून घ्यायचे. तेल टाकायचे एक चमचा, त्यामध्ये लसूण घालायचे बारीक कापलेला. आणि लसूण छान परतला की लगेच भाजी घालायची. मिरच्या घालायच्यात अगोदर, तीन चार हिरवी मिरची. मिरची देखील परतलेली. त्यामध्ये आता भाजी घालून घ्यायची शिजवलेली. मस्त शिजली भाजी आणि डाळ पण. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, हाफ टीस्पून. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर फक्त हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तयार झाली भाजी आता करडईची. ही आपली करडईची भाजी तयार. आता आपण दाल खिचडी बनवून घ्यायची. मूग डाळ आणि तांदळाची खिचडी बनवायची. मोहरी घालायची, मोहरी, लसूण आणि जिरं. हा डाळ खिचडी हा महत्व म्हणजे खूप उल्लेख आहे डाळ खिचडी आणि लोणी या पदार्थाचा शिवकालीन पदार्थामध्ये. लसूण घातलाय आणि जिरं. ह्यामध्ये आता दोन मीडियम आकाराचे कांदे कापले ते घाला घालायचे आणि ते छान परतून घ्यायचे.
कांदा परतलेला आहे छान. त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, हळद एक टीस्पून आणि आता पाच कप पाणी घालायचे. आपण एक कप तांदळाची खिचडी बनवतोय तर पाच कप पाणी घालायचे, म्हणजे खिचडी अशी जास्त गाळ शिजलेली असते, त्याला जास्त पाणी लागतं, त्यामुळे मीठ घालायचे, अर्धा चमचा कोथिंबीर. मी हे घेतले ते एक कप तांदूळ आणि पाव कप आपल्याला मूग डाळ घ्यायची. अर्धी घातली तरी चालेल, पण मी पाव कपच घातलेली. स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ. आपल्या खिचडीचं पाण्याला उकळी आलेली, त्यामध्ये आता तांदूळ घालून घ्यायचेत आणि मिक्स करून घ्यायचे एक वेळा. तर झाकण ठेवून छान सा आठ सात आठ मिनिट लागतात खिचडी होण्यासाठी. तर तयार झाली आपली खिचडी. थोडंसं अजून झाकण ठेवून अजून दोन मिनिटं ठेवायची. मस्त झाली आता, खूपच छान तयार झाली आपली आता डाळ खिचडी पण, मूग डाळ खिचडी. आता आपण थाळी ताट भरायला घेऊया. तर ही डाळ खिचडी, करडईची भाजी, हा ठेचा किंवा खरडा म्हणू शकता आणि ही भतकम पोळी. वा, तर ही आपली पूर्ण थाळी तयार झाली आणि आपलं ताक आणि खिचडीवरती लोणी, हे असं शिवकालीन पदार्थ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शिवकालीन पदार्थ तुम्हाला कुठले अजून माहिती असतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मस्त झाली थाळी. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.